मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जळगाव जामोद प्रकरणात आता उद्यापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश युवाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांचं उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होणार आहे आणि या आमरण उपोषणातून काही मागण्या त्यांनी सरकारकडे केलेल्या आहेत की ज्यामध्ये त्यांच्या काही मागण्या अशा आहेत की जळगाव संग्रामपूर तालुक्यातील बावीस जुलैच्या अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळण्यात यावी. अतिवृष्टीच्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधारासह संबंधितांची चौकशी करून गरीब लाभार्थ्यांच्या पैशावर दरोडा टाकणाऱ्यांना तुरुंगात डांबण्यात यावं आणि बावीस जुलै दोन हजार तेवीसच्या अतिवृष्टीच्या संदर्भात मागितल्याप्रमाणे माहिती द्यावी. या तीन प्रमुख मागण्यासाठी प्रशांत डिक्कर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे चौदा ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहेत. मंडळी, ह्या ज्या मागण्या आहेत तीन, या तीन मागण्याच्या अनुषंगानं केलेली मागणी आणि त्यासाठी होत असलेलं हे आंदोलन आणि तेही राष्ट्रीय सण असलेल्या पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी वगैरे असे जे सण असतात याच्या पूर्वसंध्येला होणं हे कितपत योग्य आहे, कितपत योग्य आहे की जी माहिती खऱ्या अर्थानं पारदर्शकपणे त्या अधिकाऱ्यांनी संबंधितांना मागल्याबरोबर दिली पाहिजे असे निर्देश असताना अजूनही काय कारवाया नाही, माहिती दिल्या जात नाही. माहिती अधिकाराअंतर्गत अनेकांनी केलेले अर्ज त्या अर्ज धूळ खात आहेत, मग अपील केलेले अर्ज आहेत, त्यानंतर पुन्हा अपील केलेले अर्ज आहेत. आपल्या कार्यालयातील माहिती गोपनीय ठेवण्यासाठी ही एवढं धाडस कशाला हे अधिकारी करतात? वास्तविक सरकारचं कुठलंही कार्यालय असो, त्या कार्यालयात असलेली माहिती ही खऱ्या अर्थानं जनतेसाठी आहे आणि ती माहिती सुरक्षित संरक्षित राहावी यासाठी म्हणून अधिकाऱ्याचे अधिकारी त्या खुर्चीवर आहेत. मग असं असताना तुमच्याकडे असणाऱ्या जबाबदारीशी संबंधित माहिती जर एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याने किंवा खाजगी व्यक्तीने जरी मागितली तरी ती देण्यास काही अडचण नाही. म्हणून त्यासाठी अण्णा हजारे सारख्या एका ज्येष्ठ समाजसेवकांनी केलेल्या आंदोलनाचं फलित की ज्यामुळे सरकारला माहिती अधिकार कार्यालय माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी सरकार सध्या महाराष्ट्रात आणि देशात होत आहे. पण असं असताना त्या अधिकार कायद्याची सुद्धा आता पायमल्ली जळगाव जामोदमध्ये होत आहे.
म्हणजे जेव्हा अशी काही माहिती दिल्या जात नाही किंवा ती दडपून ठेवल्या जाते, याच्यावर अनेकांना शंका कुशंका येण्यास वाव मिळतो. एकूण निधी किती आला, किती लाभार्थ्यांना वाटला, किती लोकांना देण्याचा आहे, कधी देणार वगैरे सारखी माहिती ही खऱ्या अर्थानं शासनाकडे जे कळवल्या जाते किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या ज्या बैठकी होतात किंवा आढावा होतात त्यावर सुद्धा अशी पाठवल्या जाते ना. मग अशा पद्धतीची माहिती आजपर्यंत जळगाव जामोद तहसीलदारांमार्फत शासनाकडे गेली नाही का? आणि गेली असेल तर त्याची एक प्रत या प्रशांत डिक्करांना द्यायला काय हरकत आहे? पण ती दिल्या जात नाही, दिल्या जात नाही. अधिकाऱ्यांचे त्यांना फोन येतात की हे माहिती तुम्ही इथे येऊन पाहून घ्या, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, ती पोर्टलवरची माहिती आहे वगैरे वगैरे असं सांगून. पण शेवटी प्रशांत डिक्कर आपल्या आंदोलनाही ठाम आहे. ते उद्यापासून त्या ठिकाणी बसतील आणि त्याच्यामधून प्रशासनाची जेवढी लपतर वेशीवर टांगता येतील तेवढा टांगण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होणार आहे. मग असं असताना प्रशासनाची एवढी लपतर वेशीवर टांगू द्यायची का? आणि टांगू द्यायचं असेल तर अशा अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ठेवायचं का मग, की ज्या एखाद्या अधिकाऱ्यामुळे प्रशासन आणि प्रशासनाची आतडी कुंपणावर वाळू घातल्या जातात, अशा परिस्थिती परिस्थिती निर्माण करणारा जो कोणी अधिकारी असेल त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, किंवा त्याच्याकडून असलेली माहिती, प्राप्त माहिती त्यांनी संबंधिताला तात्काळ दिल्या गेल्या पाहिजे, असे आदेश झाले पाहिजे. पण ते होत नाही. त्यामुळे निश्चितच या प्रकारचा गुंता हा खूप वाढतोय. कारण यामध्ये जे काही गैरलाभार्थी आहेत ते गैरलाभार्थी ही माहिती दिल्यामुळे समोर येतील याची दाट भीती त्या अधिकाऱ्यांना आहे. मग मला हे सांगायचं आहे तुम्हाला की या अनुषंगाने आलेला शासनाचा निधी हा खऱ्या अर्थानं त्या पूरग्रस्तांसाठी आला होता की या लबाडांसाठी आला होता? आणि त्या लबाडांना जर दिलं असेल तर ते तुमचे कोण नातलग लागतात, आणि नातलग लागत असेल तर तो काय तुमच्या घरचा पैसा होता की आपल्या पगारातून दिलेला पैसा होता? शासनाच्या तिजोरीत जमा होणारा एक एक रुपया हा सामान्य माणसाच्या करातून जमा होतो. आणि अशी जेव्हा संकट किंवा संकटाची मालिका जेव्हा राज्यात देशात सुरू होते तेव्हा अशा ठिकाणी या कररूपानं जमा झालेला पैसा त्या ठिकाणी खर्च करावी अशी तरतूद आहे. विविध विकास योजना त्याच्यासाठी लागणारा आणि अशाप्रमाणे सुलतानी आणि अस्मानी संकट येणार, त्या संकटात सुद्धा शासनाची तिजोरी ही शासनाला उघडी करावी लागते. मग शासनाने याच अनुषंगाने उघडी केलेली तिजोरी या लबाडांनी अशा प्रमाणात जर लुटली असेल आणि त्याची माहिती जर तुम्ही अजून देत नसाल तर निश्चितच ती माहिती न देणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या लोकांवर सुद्धा प्रचंड शंका कुशंका येत आहे. त्यामुळे ही माहिती उपोषणाला बसण्यापूर्वीच संबंधित तहसीलदारांनी जर दिली तर ते बरं होईल. वास्तविक ऐन आता निवडणुकीचा हंगाम सुरू झालेला आहे. या हंगामात अनेक राजकारण्यांना आपापली कामं करायची असतात, अनेकांना आपले उल्लू सरळ करायचे असतात, अनेकांना कोणाला तरी बदनाम करण्याचा प्रयत्न असतो. आणि असं असताना संबंधित लोकप्रतिनिधीसुद्धा याचं भान ठेवून त्या ज्या कोण्या अधिकाऱ्यामुळे जर असं होत असेल आणि आपल्या परिसरात, आपल्या मतदारसंघात, आपल्या गावात अशा प्रकारचे जर आंदोलन होत असतील तर यावर संबंधित लोकप्रतिनिधीसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना समज देऊन ही माहिती तात्काळ त्यांना देण्याची व्यवस्था करावी. परंतु भीती अशी आहे मंडळी की ते प्रशांत डिक्कर आहेत, स्वाभिमानीचे नेते आहेत, त्यांना दिलेली माहिती ते काय करतील काही सांगता येत नाही. ती माहिती उद्या पब्लिक झाली तर, आणि ती पब्लिक झाल्यानंतर याच्यामध्ये असलेले जे काही लोक आहेत ते उघडे पडले तर, हीच दाट भीती अधिकाऱ्यांना आहे. आणि त्यामुळे हे अधिकारी राजकारण्यांच्या दबावाखाली येऊन ही माहिती देत नाहीत. परंतु ती माहिती मिळवणे हा सामान्य नागरिकाचा हक्क असताना प्रशांत डिक्कर सारख्या एका संघटनेच्या नेत्याला, ज्याच्या पाठीशी शेत हजारो शेतकऱ्यांचं बळ आहे आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानीच्या पद्धतीनं आपला रेटा प्रशांत डिक्कर लढवत असताना त्यांच्यापर्यंत ही माहिती देणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.